बातमी Rashmi Barve यांच्या संदर्भातली, कारण Rashmi Barve यांचं जात पडताळणी प्रमाणपत्र रद्द करण्यात आलेलं आहे. Rashmi Barve या काँग्रेसच्या रामटेकच्या उमेदवार आहेत. पर्याय म्हणून Rashmi Barve यांचे पती श्यामकुमार बर्वे यांचं नाव आता चर्चेत आहे. दरम्यान Rashmi Barve यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
हा फक्त एका रश्मी बर्वेवर अन्याय झालेला नाही, हा अनुसूचित समाजाच्या महिलेवर अन्याय झालेला आहे, अनुसूचित समाजाच्या सर्व प्रवर्गावर अन्याय झालेला आहे, बहुजन समाजावर अन्याय झालेला आहे, समाजातील सर्व घटकावर अन्याय झालेला आहे. एक अनुसूचित समाजाची महिला आज संसदमध्ये जर प्रतिनिधित्व करणारी, गोरगरीब जनतेचं, शेतकऱ्यांचं, महिलांचं जर प्रतिनिधित्व करणाऱ्यासाठी एक संधी जर त्या एका गोरगरीब महिले, शेतकरी कुटुंबातील एका महिलेला मिळत असेल तर तिचं खच्चीकरण कसं करावं हे या विरोधकांपासून शिकायला पाहिजे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.